या 5 चुका तुम्ही करू नका, नाहीतर घरात गरिबी येईल. कित्येक जण नेहमी एक प्रश्न विचारत असतात सातत्यानं, आम्ही देवाची आराधना करतो, प्रत्येक उपवास आणि उपाय मनापासून करतो, तरीसुद्धा बऱ्याच समस्या येत राहतात. काही केलं आर्थिक समस्या तरीसुद्धा संपत नाही. घरात आलेली लक्ष्मी काही केल्या घरात न राहता लगेच घराबाहेर जाते. घरात पैसा काही केला टिकत नाही. प्रत्येक कामात अडचणी येत राहतात. आपण रोजच्या जीवनात अशा काही चुका करत असतो, त्यामुळे आपल्याला खूप प्रमाणात समस्या निर्माण करत असतात. काही वेळेस अशा काही नकळत चुका होतात, त्यामुळे आपल्याला वास्तुदोष किंवा ग्रहदोषसुद्धा निर्माण होऊ शकतात. किंबहुना होत आपण सर्वजण आपल्या नशिबाला दोष देत राहतो की आपल्याला नशिबात संपत्ती नाही, आपण कोणते काम हाती घेतले की त्याला यश येत नाही. सर्व माहिती असेल, माता लक्ष्मी खूप चंचल आहे. लक्ष्मी एका ठिकाणी जास्त काळ टिकत नाही. तसे माता लक्ष्मी आपल्या घरी येण्यासाठी लक्ष्मी प्रसन्न करून घ्यावे लागते. माता लक्ष्मी एका व्यक्तीकडे जास्त काळ कधीच राहत नाही. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो त्या ठिकाणी सुख, समृद्धी, प्रसन्नता, वैभव, आनंद या सर्व गोष्टीचा वास असतो. आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मी नसते त्या ठिकाणी दरिद्रता, गरिबी या गोष्टीचा वास असतो. आणि हीच गरिबी, दरिद्रता आपण दुःखाचं कारण असते. आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. त्यातील पहिली चूक म्हणजे ज्या घरात आई वडिलांचा होणारा अपमान. ज्या घरात सतत आई वडिलांचा अपमान होत असतो या घरी कधीच लक्ष्मी राहत नाही. ज्या घरात महिलांचा अपमान होतो त्या घरात सुद्धा माता लक्ष्मी राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक बाहेरून घरात जातात अशा लोकांना सुद्धा बऱ्याच समस्या निर्माण होतात. कारण आपल्या आधीपासून माहिती असेल, बाहेरून आपल्यावर आपण हात पाय धुवायला सांगितले जायचे, कारण आपण बाहेर आल्यावर आपल्यासोबत नकारात्मक गोष्ट आल्यासोबत येतात. सध्याच्या आधुनिक गोष्टीचा विचार केला तर आपल्यासोबत काही बारीक सूक्ष्म किटाणू आपल्यासोबत घरात येऊ शकतात. आपण सारखे आजारी पडू शकतो. त्यामुळे आपण बाहेरून आल्यावर आपण हात पाय नक्की धुवून घ्यावे, मगच इतर कार्य करावे. तिसरी गोष्ट म्हणजे बाहेर जाण्यासाठी जी चप्पल किंवा बूट आपण घालतो ते घरात तशीच घालून येतो. यामुळे सुद्धा खूप समस्या निर्माण होऊ शकतात. लोक सतत आजारी पडतात. तसेच बरेच लोक पूजा करताना काही वेळेस आळस देतात. हे योग्य नाही, कारण आपले देवघर हे आपल्या घरातील सर्वात सकारात्मक गोष्टीचे सर्वात मोठे केंद्र असते. आणि आपण अशा ठिकाणी बसून जर का आळस देत असू तर त्याचा परिणाम योग्य होत नाही. स्वयंपाकघर हे आपल्या घराची ऊर्जा स्रोत असते. आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवीचा वास असतो त्या ठिकाणी कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता होत नाही. पण जर का घरातील स्वयंपाक अस्वच्छ असेल, ज्या घरात अन्नाचा अपमान होत असेल अशा घरात सुद्धा माता लक्ष्मी जास्त काळ राहत नाही. त्यामुळे आपले स्वयंपाकघर स्वच्छ, अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि शेवटची गोष्ट म्हणजे ज्या घरात स्वच्छ स्वच्छ असते, आनंदी वातावरण असते त्या घरात माता लक्ष्मी वास्तव्य अधिक काळ असते. त्याच उलट ज्या घरात सतत भांडणं होत असते, एकमेकांचा आदर होत नसेल त्या घरात लक्ष्मी कधीही जास्त काळ राहत नाही. मंडळी, या चुका नकळत तुमच्या हातून होत असतील तर या गोष्टीला आळा घाला, तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. मंडळी, आपल्याला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्र, कुटुंब, परिवाराला हा लेख नक्की शेअर करा आणि लेख कसा वाटला ते कमेंटमध्ये करून कळवा.